मोहोळ अर्बन बँकेचा टेंभुर्णी ब्रँचचा ग्राहक संवाद किंवा ग्राहक मेळावा त्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलो आहे. वास्तविक सुरुवातीला जी काय मनोगत झाली त्यात ऐकणाऱ्याला थोडंसं संभ्रम झाला असेल की हा बँकेचा कार्यक्रम आहे का एखादा सामाजिक कार्यक्रम आहे. काही जणांनी सामाजिक ह्याच्यातच किंवा ते असं धरून किंवा ते बोललं गेलं बाकी किंवा आता याचं मूळ असं आहे, बँकिंगमध्ये किंवा आम्ही नंतर आलो, आमची फॅमिली आहे आणि नंतर सामाजिक, पण त्याच्या अगोदरपासून सामाजिक राजकीय काम आमचं त्या मोहोळच्या भागात किंवा वडिलांनी मोठ्या प्रमाणावर ते सतत चालू असतं. त्या ओळखी असल्यामुळं त्याचा उल्लेख इथं झाला. अगदी जुनं शेतकरी कामगार पक्षामध्येच ते काम करायचे, त्याच्या अगोदर यशवंत तात्या माजी आमदार होते माढ्याचे, त्यांचा किंवा असा जे संबंध आहे किंवा त्या अगोदर ते त्याच्याशी नाळ आहे. तीच नाळ आता सचिन जगताप इथं तरुण आलेले आहेत, त्यांच्याकडे कसे काय आले तर ते परत तिथं जे मराठा सेवा संघाचं, मराठा महासंघाचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये आमचं कुटुंब त्या मोहोळच्या भागामध्ये सक्रिय आहे. त्याच्यातनं सचिनसारख्या तरुणाशी संबंध किंवा हे आज बोललं जातं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. नरेंद्र दाभोळकरांच्या त्या संघटनेत आमचं कुटुंब पहिल्यापासून आहे. तर ही अशी विविधता जी आहे ही सामाजिक कामातनं सुरुवात झाली आणि त्यातनं परत बँकिंगमध्ये यायचं असं म्हटल्यामुळं ते झालं आणि त्याचं मग तिथूनच लगेच झालं. आता बँकिंगविषयी जर एक उदाहरण एक असं आहे, मारवाडी समाजाचा एक माझा मित्र मी कॉलेजला असताना माझा मित्र आहे, त्यांच्याशी बोलल्यावर असं लक्षात आलं की ते म्हटले धंदा आम्ही करतोय पण भांडवल आमचं नसतंय, म्हणजे भांडवल लोकांचं असतं. असं कसं काय? तर त्यानं म्हटलं की आम्ही शिशी, आमचे जे व्यवसाय करताना आम्ही शिशी वापरतो, म्हणजे आम्ही टर्म लोन किंवा असं मुदत जे हप्त्यावर भरायचं असते ते कर्ज आम्ही घेत नाही, म्हणजे आम्ही शिशी कर्ज घेतो, कॅश क्रेडिट, आणि आमच्यात शिस्त असते, म्हणजे पैसे आले की ते त्यातलं नफ्याच किती आहे आणि आपलं मुद्दलाच किती आहे, जेवढं नफ्याचं काय 2% 10% 5% असेल ते वेगळं ठेवायचं आणि बाकीचं वेगळं ठेवायचं. त्यामुळे मुदलाला कधी हात घालत नाही, ते पैसे तिथंच असतात आणि जे काय नफ्याचं असेल तेवढं जिथं खर्च किंवा बाकी डेव्हलपमेंट त्याच्यावर चालतं, हे आमचं पथ्य असतं. म्हणजे त्यामुळे शिशे आम्ही आज उचलले की ते पैसे आले की लगेच दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी परत बँकेत देतो आम्ही.
मुदलाचे ते. त्याच्यामुळं आम्हाला ते सोयीचं पडतं, आम्हाला व्याजच पडत नाही, कारण दररोज पैसे कमी किंवा दिवसाआड पैसे बँकेत आमचे जातात, उचलतो आणि परत हे करतो, त्याच्यामुळे व्याज बसत नाही, म्हणजे आम्हाला कमी बसतं. अशा पद्धतीनं आमचे व्यवसाय पूर्वापार चालत आलेले. आणि दुसरं असं की बिनव्याजी बी त्यातनं आम्हाला त्या पद्धतीनं असं मिळतं म्हणले. आणि पैसे आम्ही ते मुदलाचे पैसे बाजूला ठेवत असल्यामुळं पैसे आमचे मालाची खरेदी करताना रोख नव्हते. म्हणजे आपण बरेच व्यापारी इतर समाजाचे आहेत ते पैसे आपण रोज हाताने तिकडे तिकडे वापरतो आणि त्याच्यामुळं आपलं मुद्दल माल खरेदी करायचं म्हटलं की पैशाची अडचण असते. पण ते पैसे बाजूला काढल्यामुळं आम्हाला कधीच अडचण येत नाही. आम्ही पैसे रोखीनच आणतो, बरेच तुम्ही उधारीवर आणता महिन्याने महिन्याने, तिथं परत नुकसान होतं. हे जे बारकावे असतात ते त्याच्यातनं कळाले मला आणि मग ते आमच्या व्यवसायामध्ये मी थोडीशी त्याची अंमलबजावणी केली. पण ते चांगलं आहे. ते शेतीचं त्यावेळेला होतं, आताही शेतीचं व्यवहार आहेत. शेती जर अशी योग्य वापरली तर त्याचा कसे फायदा होतात कॅमेऱ्याने ह्या उदाहरणामधून कळू शकते. आता तर असं झालं की शेती तर चालू आहे आता, परंतु बिनव्याजी कर्ज बँका देतात, बँका व्याजच घेत नाहीत. हे सांगितलं तर लोकांना खरं वाटत नाही की असं कुठं होतं काय, बँक व्याज घेतल्याशिवाय कशी चालणार आहे. पण झालंय गंमत अशी की शासनानं मदत केली, बँका घेतातच नाही, फक्त शासन व्याज भरतं. या नवीन वेगवेगळ्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचं इतर बी तसे ओबीसीचे आहेत, अनेक त्याच्या स्कीम आहेत, ते माहिती घ्यायला पाहिजे आपण. आणि ते जर रितसर बँकेकडे आलं तर आम्हाला देता येतं ते, अनेक जणांनी घेतलेले बी आहे ते. आणि व्याज रितसर त्याला अट अशी आहे की महिन्याला तुम्ही करेक्ट हप्ता भरला पाहिजे. जर नाही भरला तर त्याचं रिपोर्टिंग सरकारकडे जात नाही आणि मग ते पैसे तुम्हाला व्याजाचे मिळत नाही. तर तेवढं क्लिअर राहिलं तर त्याचा खूप फायदा आहे. बिनव्याजीच पैसे मिळतात आणि बरेच लोक त्याचा फायदा घेतात. तर आपण तसंही थोडासा त्याचा विचार करायला पाहिजे. कर्ज मर्यादा आता आमची वाढलेलं आहे, व्यवहार वाढल्यामुळे 25-30 लाखापर्यंत कर्ज आपण देऊ शकतो, तर तेही आपण त्याचा विचार केला पाहिजे. विमा संरक्षण जे आहे ते विमा संरक्षण 5 लाखाला पर्यंत ठेवी आहेच, पण जर विभागून ठेवलं आपण कुटुंबातल्या किंवा जॉईंट नावानं तर ते 25-30 लाखापर्यंत सुद्धा ते ठेवीला संरक्षण देता येतं. तर त्या पद्धतीनं हे विमा म्हणजे कसं आहे की ते विमाच आहे ते, त्याला बँकेला जरी अडचण चुकून आली, जसे पतसंस्थाचे उल्लेख मगाशी झाले की बंद पडल्या किंवा काय, आणि त्याचा दिला पाहिजे. तसं बँकसुद्धा समजा काय झाल्या तशा, तसं झालं तर विम्यामुळं तुमचे पैसे सरकार 3 किंवा 6 महिन्यात तुम्हाला पैसे परत देते विम्याच्या माध्यमातून. ही गॅरंटी आता झालेली आहे. त्याच्यामुळं ज्याचं हे आपण ते थोडा विचार करा. आणि जे पतसंस्था आहेत, क्रेडिट सोसायटी किंवा इतर ज्या आहेत आता मल्टी स्टेट वगैरे, त्याच्यामध्ये ह्या सुविधा मोठी आहेत. विमा संरक्षण त्यांच्या व्यवहाराला नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जरी ठेवीला व्याज 1-2% जास्त असेल त्यांचं, तरी हा धोका मोठा असतोय. ते बघून तुम्ही बँकाकडे थोडंसं बघायला पाहिजे. सोन्याचं जे सोने तारण कर्ज आहे ते आपल्या इथं परदेशी मिळू शकतं आणि त्याची मर्यादा बी जास्त आहे. 5 लाख परत घराच्या दुसऱ्या नावानं ठेवलं तर 10 लाख 15 लाख अशा पद्धतीनं आपल्याला वाटण्याची सुविधा आहे, ती लक्षात घ्यायला पाहिजे. चेकबुक जे आहे ते चेकबुक सगळीकडे लागते, अजून बी लागतंय, तर ते आपण एक लगेच 10-15 मिनिटात जर ते कागद दिले की आपण चेकबुक देतो. हे जे नॅशनल किंवा मोठ्या बँकात वेळ लागतोय ते आपल्याकडे सुविधा आहे, त्याचाही आपण विचार करायला पाहिजे. पिग्मी प्रतिनिधी जे आमचा असतोय तो तुमच्याकडं दररोज येतो दुकानात येऊन, त्याच्याकडे तुम्ही जाऊ शकता, तिथं काय स्वतः बँकेत यायची काय गरज नाही आपल्याला. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे QR code सुद्धा जे आहे ते मशीन आली, त्याच्यामुळे ग्राहकाचे पैसे तुम्ही घेऊ शकताय आणि बँकेला पण पैसे पाठवू शकता.
हम्म. दुसरा दुसरा.
बँकेत यायचीच काय गरज राहिली नाही.
ऐसा क्यूआर नीचे.
हे फक्त मशिनरीचा एक वापर केला तर ते आपण सगळंच त्या पद्धतीनं करू शकतो. अशा नवीन सुविधा तुमच्याकडे आहे, त्याचा आपण सगळ्यांनीच एकमेकांना देऊया, घेऊया, बँकेला मदत होते, तुम्हालाही त्याची मदत होते. आज तुम्ही इथं सगळे सांगितलं आलात, वेळ दिला,
सावकाश दे, सावकाश.
एका लास्ट है अंदर से.
त्याच्यामुळं संस्थापक ज्या सुरुवात केली, संस्था म्हणण्यापेक्षा सुरुवात केली त्यांची, त्या नात्यानं मी सगळ्यांचं आभार मानण्यापेक्षा कृतज्ञता मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.